गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज इचलकरंजी शहरामध्ये मदनराव कारंडे यांच्यासाठी जी सभा आयोजित केलेली आहे घोरपडे चौकामध्ये, त्या सभेचे प्रमुख अतिथी आणि महाराष्ट्राचे लाडके नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी येणार आहेत. पण या ठिकाणी हजर असलेले या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कांबळे साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे अध्यक्ष सयाजी चव्हाण, त्याचबरोबर या ठिकाणी हजर असलेले सर्वच नेतेगण आणि माझे मित्र आदरणीय जांभळे साहेब आणि इथे जमलेल्या तमाम नागरिक बंधू आणि भगिनी, या ठिकाणी 12ची सभा असताना सुद्धा आज समोर बघितल्यानंतर काकासाहेब मानेच्या घरापर्यंत लोक थांबलेले आहेत. याच्यावरूनच हे 20 तारखेचा निकाल निश्चितपणे लागणार आहे. मित्रांनो, आज हे करत असताना ह्या इचलकरंजी शहरामध्ये कोणतंही काम केलेलं नाही, काही केलेलं नाही. 40 वर्ष ज्या माणसांनी सत्ता भोगली, ऐश्वर्य भोगलं, खासदारी भोगली, मंत्रीपद भोगली, इचलकरंजी शहराचा काही प्रश्न कधी लागला नाही. मित्रांनो, तुम्ही म्हणाल मग काय केलं हिने? हिने हे केलं, सत्तेतून पैसा आणि पैसेतून सत्ता, जलंबर एवढा धंदा केला. मित्रांनो, मला जाहीररित्या इथं सांगायचं आहे, अरे टाकवड्याचा असणारा पूल 40 वर्षे सत्तेत असताना तुम्हाला बांधता आला नाही. तुम्हाला चंदूरचा पूल 40 वर्षे सत्तेत होता, काहीही केला नाही. ते 2009 साली हळवणकरांना निवडून नंतर हे दोन्ही पूल करण्याचं सौभाग्य इचलकरंजीतल्या जनतेला मिळालं. आज हे सांगायला लागले.
यांना प्रकाश आहे, मला जाहीर करायचं आहे. परवा फॉर्म भरला आणि फॉर्म बरोबर काय घातले बघा, म्हण प्रकाश आवाडे ट्रॅक्टर आहे आणि पोरग्याकडे एक बुलेट आहे. अरे निदान सांगताना तर खरं सांगा. आता बुलेट बान पोरग्या नावावर ट्रान्सफर केल्या का पोरग्याची बुलेट बाच्या नावावर ट्रान्सफर केल्या, याचा सुद्धा तुम्हाला आणि मला आता शोध घ्यावा लागेल. का हो, मला सांगा, इथं बसणारे रिक्षावाले जर असतील, त्यांनी सांगा, घरातल्या किती फॅमिली मेंबर रिक्षात बसून प्रवास बघितला तर मी तयार आहे. तुम्हाला मला आणि पुन्हा कुणाच्या घरावर सायकल नावावर नसलं नवऱ्याच्या तरी हातवर करा. घरात मोटरसायकल एक सुद्धा आमच्या नावावर गाडी नाही आहे. अरे तुमच्याकडं मर्सिडीज पासून खारपर्यंतच्या सगळ्या गाड्या, दारात 17 गाडी आहेत आणि फॉर्म लिवताना एक गाडी सुद्धा दावत नाही. किती निर्लज्जपणाचा कळस आहे याचा विचार बसलेल्या आम जनतेला आता करावा लागेल. मित्रांनो, काही करायचं नाही, नुसतं खोटं नाटक सांगायचं आणि सर्वसामान्य माणसाला फसवायचं आणि त्यांच्या जीवावर राजकारण करायचं, हे 40 वर्ष चाललेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी ही दत्ताजीराव कदम DKT, काय नाव दिले? DKT. का? हा मराठा समाजाच्या माणसानं, दत्ताजीराव कदमानं हे लहानसं रोपटं लावलं, त्याचा वटवृक्ष तुमच्या हातात दिला, पण दत्ताजीराव कदमाचं नाव तुम्ही शॉर्ट फॉर्ममध्ये केला आणि कल्लाप्पा आवाड्यांचं नाव जनता बँकेला, जवाहर बँकेला देताना कल्लाप्पाण्णा आवाडे, कल्लाप्पाण्णा नगर. अरे मग दत्ताजीराव कदम पॉलिटेक्निक तुम्ही त्याचा शॉर्ट फॉर्म का केला, या तमाम जनतेला तुम्हाला सांगावं लागेल. अरे कशासाठी? अरे ज्यांनी तुम्हाला सगळं एवढं ऐश्वर दिलं, सगळ्या संस्था तुमच्या ताब्यात दिल्या, राजकारण आज त्याचं नाव शॉर्ट फॉर्म केलाय. मग कल्लाप्पा आवाडे नाव जनता.
बँक का केला नाही? के जवाहर साखर कारखाना का केला नाही? याचं उत्तर तुम्ही तुमच्या दारात आल्यानंतर मागावं लागेल मित्रांनो. यांना निव्वळ एक करायचं आहे की इचलकरंजीतल्या एकाही माणसाचं नाव शिल्लक ठेवायचं नाही आणि निव्वळ माझ्या नावाचाच गजर झाला पाहिजे, याच्या पलीकडे यांचा कोणताही धंदा नाही आहे मित्रांनो. आज एवढं करत असताना इचलकरंजी शहराचा पाण्याचा प्रचंड मोठा प्रश्न होता. आम्ही काळमवाडीचा दौरा केला. काळमवाडीचा दौरा केल्यानंतर 65 किलोमीटर पाणी आणून हे शहराला देणं शक्य नाही हे देवेंद्र फडणवीसांनी कमिटी नेमली. या कमिटीनं अहवाल दिला, वारणेतनं पाणी आणला तर तुम्हाला 24 तास पाणी मिळेल. म्हणून त्यावेळेला आम्ही वारणा योजना मंजूर करून आणली. मंजूर करून आणली आणि नगरपालिकेत 85 कोटी रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटचे पैसे आले. आणि त्यावेळेला प्रकाश आवाड्यांना स्वप्न पडलं. हे म्हणा लागले, जर हळवणकरांनी पाणी आणलं तर माझ्या अस्तित्वाचं काय होणार? त्या तिने जाऊन तिथल्या सगळ्या लोकांना उठवून बसवलं आणि सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत ही योजना झाली नसली पाहिजे. आवाडे, तुम्ही हे केलेलं पाप आहे, तुम्ही हे केलेलं पाप आहे. इचलकरंजीतल्या सर्वसामान्य गोरगरीब माणसाला 2 टाइम देण्याचा होत तुम्ही हाणून पाडला. तुम्ही एवढं करून थांबला नाही. सुडकोळ योजना आणली. सुडकोळ योजना मंजूर केल्यावर सुद्धा तुम्ही आडवं पडला आणि सांगितला, जनता म्हणाली जर तुम्ही आमचं पाणी नेला तर रक्ताचं पाट वाहतील. आणि प्रकाश आवाडे हे अजून सांगतात पाणी मीच देणार. मग 40 वर्षे काय झोपला होता काय? काय केला 40 वर्ष? 40 वर्षात काही केलेलं नाही मित्रांनो. हे निव्वळ यायचं, एकदा मतं घेऊन जायचं, ते 5 वर्षे तोंड सुद्धा दावलं नाही. मला आलेल्या आम जनतेला विचारायचं आहे, तुम्हाला किती वेळेला ते भेटले, कुणाला भेटले? जर एकदा हात वर केला एकही माणूस औषधाला गावणार नाही मित्रांनो. ह्यांची नेहमीची स्टाईल आहे की दिंडीची लोक काढली आणि दिंडीच्या लोकांना सांगितलं टाळ फुकट देतो आणि शर्ट फुकट देतो. अरे ती माणसं भिकारी नाहीत. हजारो किलोमीटर आपल्या पंढरपूरला जाताना स्वतःची शिदा घेऊन जाऊन त्या ठिकाणी आपला विठ्ठलाचं दर्शन घेतात. तुझ्यासारख्या लबाड माणसांना आणून 4 राजगिऱ्याचं लाडू देऊन परलिणारी तुझी अवलाद तुला आयुष्यात कधी सुख लागणार नाही मित्रांनो.
अरे कशासाठी खोटं नाटं सांगतायसा? काय केलासा तुम्ही 40 वर्षामध्ये? अरे 40 वर्षामध्ये मागासवर्गीय विद्यार्थिनीचं वसतिगृह या शहरामध्ये आम्ही लोकांनी आणलं, आम्ही लोकांनी. हे तर वसतिगृह करत असताना सुद्धा 50 तक्रारी केला. तुम्ही राजदूत हॉटेलच्या समोर जावा, मागासवर्गीय मुलांचं वसतिगृह त्या ठिकाणी केलं आहे. मागासवर्गीयांच्या मुली सगळी राहण्याची सोय, जेवणाची सोय, शिक्षणाची सोय ही 40 वर्षात तुम्ही काय केलं नाही. अरे चंद्र तुमच्याकडे कोरी होती, अरे कोरोची 40 वर्ष तुमच्या बरोबर माणसं आहेत, तिथल्या मारुतीचा जीर्णोद्धार सुद्धा तुम्ही केला नाही. त्याचा जीर्णोद्धार करायला सुद्धा भारतीय जावं लागलं आणि तिथं होम बांधला. काय केलंय तुम्ही शहरासाठी, काय केलं गावासाठी, हे काही सांगत नाही. एवढं सांगतात की आम्ही सहकार वाढवला, सहकार वाढवला. काय सहकार वाढवला? तुम्ही केला, आज तुमची ऐको बंद आहे. ह्या इंदिरा सूतगिरणी काढला शरद पवार यांनी, त्या एका 9 प्रमाण पैसे सगळं शेअर कॅपिटल दिलं, आज तिला कुलूप घातलंय. आज तुम्ही साजनीच्या मावर जावा, चित्र आहे बघा, त्या ठिकाणी असणारी महाराष्ट्र सहकारी सूतगिरणी त्यावेळेला दत्ताजीराव कदमाने घरात बसून शेअर गोळा केले, ती सुद्धा भाड्यानं दिला आणि त्याच्या पुढल्या अंगची जागा आता तुम्ही विकून शासनाचं पैसे घरला न्यायचा धंदा चालू केलाय. प्रकाश आवाडे, कल्लाप्पा आवाडे, राहुल आवाडे, आयुष्यभर दुसऱ्याचं खाल्ल्या पलीकडे तुम्ही काही केलेलं नाहीये. सर्वसामान्य माणसाचं अश्रू पुसण्याचं काम कधीही तुम्ही केलं नाहीये आणि नुसतं सांगताय आज म्हण. अरे 20 वर्ष हाडाची काढ केली, भारतीय जनता पार्टी वाढवली, भारतीय जनता पार्टीची तोड देणारी जागा शिल्लक नाही म्हटल्याबरोबर शेवटच्या घटकेला भारतीय जनता पार्टी आला. अरे तुमचा हात गेला, अरे तुमचा कुकर गेला आणि आता भीक मागायला भारतीय जनता पार्टीत आल्यात आणि सांगायला लागलेत जर कमळ पडलं तर फार मोठा धोका होणार आहे. अरे मग मागच्या 5 वर्षात कमळ पडलं त्यावेळेला कसं वाटलं?
त्याचं उत्तर तुम्ही जाहीर चौकामध्ये विचारलं पाहिजे. असल्या नाराज आणि निर्लज्ज माणसाच्या नादी लागू नका. हे ज्या नादी लागून कोणाचंही सुख झालेलं नाही. इचलकरंजीत बघा, दत्ताजीराव कदमाचं घराणं संपलं, खंजिऱ्यांचं घराणं संपलं, मुरदुंड्यांचं घराणं संपलं, त्याचबरोबर बावजकरांचं घराणं संपलं, त्याचबरोबर सांगल्यांचं संपलं, दातारांचं संपलं. एक माणूस आवाडे 40 वर्षात मोठा केलेला एक माणसाचं नाव सांगा एक. अरे ऐकोचा चेअरमन म्हणून मधुकर बिरकड होते, त्यांना गळफास लावून घ्यावा लागला. तुमच्या नादाला लागल्यावर हत्याच करावी लागत्या, याच्या पलीकडे काय करावं लागत नाही. म्हणून भारतीय जनता पार्टीतनं येऊन तुम्हाला या ठिकाणी सांगालोय, या केपला जर चुकून माकून जर कमळाला मत दिला तर परत 40 वर्ष तुम्हाला आणि मला कुत्र्या निपट केल्याशिवाय राहणार नाहीत. एक सर्वसामान्य माणसाला मत द्या, हिंदुस्थानचा कायापालट होईल. आज तुम्हाला सांगतो, शिरोळमध्ये जावा, काय शिरोळची परिस्थिती आहे बघा, 2 साखर कारखानदार उभा राहिलेत. वडगावमध्ये जावा, 2-2 3-3 सूतगिरण्या असणारे उभा राहिलेत. त्याच्या पुढल्या अंगाला पन्हाळ्यात जावा, राहुल पाटील उभा राहिलेले आहेत. सगळे साखर कारखानदार आहेत. तिथनं कागलमध्ये या, कागलमध्ये आला तो मुश्रीफ साहेब साखर कारखाना आहे, समरजीत घाटगे साखर कारखाना आहे. त्या पलीकडे जा, बी पाटील गेला त्यांचा साखर कारखाना आहे. त्याच्या पलीकडे जावा, तिथं पाटील उभा राहिले त्यांचा साखर कारखाना आहे. अरे सर्वसामान्य माणसाला काय मतं देणार आहे का नाही? काय सगळं साखर संपली. अरे सहकार्या नावावर ज्याने आपली घरं भरली, घरात करोडो रुपयाच्या प्रॉपर्ट्या झाल्या, यांच्या बॅलन्स शीट बघितल्या तर 134 कोटी, 35 कोटी, 18 कोटी, 85 कोटी, 110 कोटी बॅलन्स शीट आहेत. यांना लाज वाटली पाहिजे. अरे कुठं कामाला गेला नाहीसा, जनतेचा सरकारचं पैसे आणायचं, हा गडप करायचं आणि सगळ्या संस्था बंद पाडायच्या, शासनाच्या दारात जाऊन भीक मागायची आणि आम्हाला मतं द्या म्हणून सांगायचं. ह्यो धंदा आता इथून पुढं चालणार नाही मित्रांनो. आणि म्हणून हे परिवर्तन जर करायचं असेल, सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचा असेल, गोरगरीब जनतेला दिलासा द्यायचा असेल, इचलकरंजी शहराला पाणी द्यायचं असेल तर तुम्हाला आणि मला काम केल्याशिवाय आता पर्याय नाही आहे मित्रांनो. यांच्या भूल थापाला बळी पडू नका.
आज हे सांगायला लागलेत, आम्ही इतका कायापालट केला. अरे प्रकाश आवाडे, राहुल आवाडे, तुमची बायको 7.5 वर्षे नगराध्यक्ष होत्या. काय पराक्रम, कोणतं काम केलं इचलकरंजी शहरासाठी हे सांगा म्हणल्यावर ह्याच्यावर काय बोलत नाहीत. म्हणतात आमच्यासारखं काम करणार आहे. अरे एक वर्ष मला जनतेने नगराध्यक्ष केलं, ढाल तलवार घेऊन लढलो. त्यावेळेला 16 सीटा आमच्या आल्या, शिवसेनेच्या 6 आल्या, भारतीय जनता पार्टीच्या 7 सीटा आल्या आणि त्यांना घेऊन या इचलकरंजी नगरीचा कारभार आम्ही चालू केला. अरे जनता बँके बसला बाजार, गेली 50 वर्षे तुमच्याकडे सत्ता आहे, तुम्हाला हलवता आला नाही. एक वर्षामध्ये बाजार हलवला, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर 4 भाग केले, सगळा बाजार वडगाव समितीत नेला, इथला बाजार विकली मार्केटला नेला, तिकडला बाजार स्वामी अपार्टमेंटला नेला, शापूरचा बाजार त्या चौकामध्ये नेला. इचलकरंजी जनता बँकेपाशी गर्दी कमी झाली. माझ्या आया बहिणींना जात असताना रस्त्यावर बाई बापाईला धडकल्या का बापई बाईला धडकल्या कळत नव्हता. त्यांच्या सुखा समाधानासाठी 4 झोन केले आणि प्रत्येकाला सांगितलं आपापल्या भागात आपण सुखानं बाजार केला, हे आम्ही लोकांनी केलं. आज हे सांगाले आम्ही लई उपकार केले. अरे 1 ते 9 वार्ड होते, 1 ते 9 वार्ड गाव भाग, आवाड्याच्या घरापासनं आणि आमच्या घरापासनं पंचगंगेपर्यंत 10 वार्ड कधी तुमच्या आयुष्यात तुम्ही केलं नाही. अरे त्याचे 36 झोन केले आणि नंबर प्लेट दिली. आजही जाऊन बघा दारावर, ही नंबर प्लेटवर नाव हिंदूराव शेळक्याचं नाही, तुम्ही दिलेल्या मताची नंबर प्लेट आहे ते. मित्रांनो, काय केलं तुम्ही इचलकरंजी शहरासाठी, कोणत्या पद्धतीचं काम केलं? अशा पद्धतीचं कुठलंही काम करायचं नाही, काही करायचं नाही, नुसतं यायचं, भूलतापा मारायचे आणि निघून जाण्याचं काम ह्या मंडळींनी 40 वर्षात केलेलं आहे. आणि म्हणून हे जर परिवर्तन घडवायचं असेल, हे परिवर्तन घडणारी नांदी असेल तर सुषमा सभांची सभा झाली होती त्याच पद्धतीची सभा काकासाहेब मानेंच्या दारापर्यंत गेलेले आहेत. हे निश्चितपणानं तुम्हाला निश्चितपणानं हे परिवर्तन होणार आहे. पवार साहेब निघालेत, पवार साहेब एक 2 ते 3 मिनिटात ह्या ठिकाणी या लागलेले आहेत आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे, हाय त्या जागेवर बसून घ्या, उठून उभा राहू नका. पवार साहेब स्टेजवर आल्यानंतर टाळ्याच्या कडकडामध्ये त्यांचं स्वागत करूया आणि निश्चितपणानं परिवर्तन घडवचेला अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.